शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून दररोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. लाडकी बहीण शक्तीपीठासाठी कोट्यावधी खर्च, पण पीक विम्यासाठी पैसा नाही का? शेतकऱ्यांच्या पीक विमा कव्हरसाठी आवश्यक चार हजार कोटींचा खर्च वाचवण्यासाठी पीक विमा योजनेमध्ये मोठी कपात केल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवर नाराजी. कोकणासह मध्य महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज. मराठवाडा विदर्भामध्ये हलक्या सरींची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पुढील काही दिवसांमध्ये सर्वच भागांमध्ये आता पावसाचा अंदाज आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, सर्व पात्र जिल्ह्यांची आणि या ठिकाणी तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. सध्या तरी आता यामध्ये गंगाखेड तालुक्यातील शेतकऱ्यांना सदोतीस कोटी रुपये आणि जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना चोपन्न कोटी रुपये असा निधी आता गंगाखेड आणि जिंतूर या दोन तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची सोबतच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अपडेट पाहायला मिळेल. पीक विम्याचा लाभ नाही, शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर आता अर्ज देखील नाकारला जाईल. कृषी विभागाची माहिती पाहायला मिळत आहे. पीक विम्याच्या लाभासाठी आता शेतकऱ्यांना फार्मर I D महत्त्वाचा असल्यामुळे आता शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आव्हान. वीज होणार स्वस्त, येत्या पाच वर्षामध्ये सव्वीस टक्के दर घटणार, मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. राज्याच्या इतिहासामध्ये प्रथमच पहिल्या वर्षी दहा टक्के आणि टप्प्याटप्प्याने कपात करीत पाच वर्षामध्ये सव्वीस टक्के आता वीज दर कमी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. एरे एरे पावसा उगवलेले बी करपले, कुठे दुबार पेरणीचे संकट तर कुठे पेराचं नाही, शेतकरी झाले हवालदिल. शेतकऱ्यांना आता पावसाची प्रतीक्षा असल्याचे पाहायला मिळत आहे. बोगसगिरींना बसणार आता आळा, पीक विम्यासाठी फार्मर I D बंधनकारक. एक जुलैपासून पीक विमा भरण्यास होणार सुरुवात, शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेण्याचे आवाहन. विनाविलंब विनाशर्त शेतकऱ्यांना पीक कर्ज द्या, नसता तीव्र आंदोलन, शिवसेना उबाठा गटाचा इशारा. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्जाची गरज. राज्यामध्ये सुधारित पीक विमा योजना लागू, एक रुपयामध्ये पीक विमा बंद, सहभागाची अंतिम मुदत एकतीस जुलै, एक जुलैपासून पीक विमा भरण्यास होणार सुरुवात. राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये पाऊसच नाही, शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. पेरणी झाली असली तरी राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये पाऊसच नाही.
सोने दरामध्ये घसरणीचा कल. सोने दरामध्ये मागील काही दिवसांमध्ये घसरणीचा कल दिसत आहे. सोने दर एका तोळ्यामागे दोन हजार रुपयांनी कमी झाले असल्याचे चित्र. पीएम खात्याची लिंक पाठवून शेतकऱ्यांची झाली लूट. शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. बनावट लिंकमध्ये क्लिक न करण्याचे शेतकऱ्यांना आव्हान, अन्यथा होऊ शकते फसवणूक. शेतकऱ्यांसाठी सतर्कतेचा इशारा. बनावट लिंकला आळा घालण्यासाठी प्रयत्न. पहिल्या टप्प्यामध्ये एकशे सदतीस कोटी रुपयांचा पीक विमा वाटप. अजून दोन टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती होणार रक्कम जमा. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. पहिल्या टप्प्यासाठी लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे सदतीस कोटी रुपयांचा पीक विमा हा जमा झाला असून अजून दोन टप्प्यांमध्ये पीक विम्याची रक्कम ही आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. महत्त्वाची बातमी, खरीप हंगाम पीक विमा योजनेमध्ये भाग घेणारे पिके जाहीर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, तीळ, कारले, कापूस, कांदा अधिसूचित पिकांसाठी आता अधिसूचित क्षेत्रावरील शेतकऱ्यांना आता यामध्ये भाग घेता येणार आहे. म्हणजेच की आता एक जुलैपासून पीक विम्यासाठी आता शेतकऱ्यांना सहभाग घेण्यामध्ये येणार असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. यंदा पीक विमा हप्त्यासाठी शेतकऱ्यांना मोजावे लागणार जास्तीचे पैसे. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद. सुधारित पीक विमा योजना लागू झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांची सरकारवर नाराजी देखील पाहायला मिळत आहे. यंदा पीक विमा हप्त्यासाठी शेतकऱ्यांना पैसे मोजावे लागणार असल्यामुळे आता राज्य सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. कोकण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. राज्यातील बहुतांश ठिकाणी आता पावसाचा अंदाज असून कोकण पश्चिम महा पश्चिम महाराष्ट्रामध्ये आता मुसळधार पावसाचा अंदाज. पीक विमा हप्त्याचा बोजा शेतकऱ्यांवरच, सरकारचे पैसे वाचवण्याचे धोरण. सुधारित पीक विमा योजनेमधून आता केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे चार महत्त्वाच्या जोखीम बाबी योजनेमधून वगळण्यामध्ये आल्या आहेत आणि परिणामी विमा हप्ता देखील आता कमी झाला असल्यामुळे राज्य सरकारच्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांची नाराजी. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील शेतकऱ्यांना सव्वीस कोटी रुपये तर पालम तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी रुपये असा निधी आता वाटप सुरू झालेला आहे. यामुळे आता मानवत आणि मानवत आणि पालम या दोन तालुक्यातील शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीचे पंचनामे केले होते, तक्रार केली होती, ई पीक पाहणी केली होती, अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या तोंडावरती चांगलाच दिलासा मिळत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. सध्या आता राज्यामध्ये पेरण्यांना देखील वेग आला असून पेरणीसाठी देखील आता शेतकऱ्यांना काहीशी मदत होत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. त्यानुसार आता मानवत आणि पालम या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे. अजून बऱ्याच तालुक्यांची आणि जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. दोन दिवसांमध्ये अनेक ठिकाणी रिमझिम हजेरी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली, मात्र दमदार पावसाची गरज असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता पेरणी अनेक ठिकाणी पूर्ण झाली असली तरी शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा कायम. न उगवलेल्या बियाणांचे कृषीकडून झाले पंचनामे. दुबार पेरणीसाठी भरपाई देण्याची ढोकी परिसरातील शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. पाऊस न पडल्यामुळे आता शेतकऱ्यांचे काहीसे नुकसान झाले असल्यास देखील चित्र. कृषी पंपांचा वीज पुरवठा विस्कळीत, सौर पंपही चालेना. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सौर पंपाचे नुकसान झाले असले तर शेतकऱ्यांना आता तक्रार करण्याचे आवाहन केले जात आहे. तीन दिवसांमध्ये निवारण. पीएम किसान योजनेचे दोन हप्ते एकत्र येणार का? शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती डीबीटी मार्फत जमा होणार आहे. सोबतच नमो शेतकरी योजनेचा देखील सातवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता लवकरच हप्त्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हस्तांतरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. मराठवाड्यामध्ये चोवीस लाख पंचेचाळीस हजार हेक्टरवर पेरणी पूर्ण. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये सर्वसाधारण एकोणपन्नास लाख बहात्तर हजार सातशे अठ्ठावीस हेक्टर क्षेत्राच्या तुलनेमध्ये चोवीस लाख पंचेचाळीस हजार नऊशे एकोणपन्नास हेक्टरवर म्हणजेच की जवळपास सुमारे एकोणपन्नास टक्के क्षेत्रावर आतापर्यंत खरीपाची पेरणी पूर्ण झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पेरणीसाठी पावसाची प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी, तिसऱ्या टप्प्यामध्ये एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना सतरा कोटी सत्याऐंशी लाख रुपये मिळणार असल्याची आता माहिती समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. दोन टप्प्यातील रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून आता छत्रपती संभाजीनगरमधील तिसऱ्या टप्प्यामध्ये एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सतरा कोटी सत्याऐंशी लाख रुपयांची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तीन टप्प्यांमध्ये हे वाटप करण्यामध्ये येत असते. त्यानुसार आता दोन टप्प्याचे वाटप पूर्ण झाले असून आता तिसऱ्या टप्प्यातील रक्कम ही आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता छत्रपती संभाजीनगर येथील एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी सतरा कोटी रुपये निधी. निर्धारित दराने बियाणे विक्री न केल्यास कारवाई, कृषी विभागाचा इशारा. बियाणे विक्रेत्यांनी शेतकऱ्यांना निर्धारित केलेल्या दरापेक्षा जास्त दराने बियाण्यांची विक्री करू नये, तसे आढळून आल्यास त्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचा देखील या ठिकाणी इशारा देण्यामध्ये आलेला आहे. निर्धारित बिया दराने बियाणे विक्री न केल्यास आता कारवाई करण्यामध्ये येणार आहे. सोबतच शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा पाहायला मिळत आहे, कारण की बाजारामध्ये बोगसगिरीचे प्रमाण वाढत असल्याचे चित्र.
रोजगार हमी योजनेच्या विहिरींना जूनमध्येच पाण्याचा मुबल मुबलक पुरवठा, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा पाहायला मिळत आहे. रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत विहिरींना आता जूनमध्येच पाण्याचा चांगलाच साठा पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना देखील काहीसा दिलासा मिळत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा आहे. त्यानुसार आता बहुतांश ठिकाणी पीक विम्याचे वाटप सुरू झाले असून अजून बऱ्याच ठिकाणी पीक विम्याची रक्कम ही आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना देखील आता पैशांची गरज आहे. पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केलेला केला जात आहे. सध्या तरी आता परभणी आणि पाथरी या दोन तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट पाहायला मिळत आहे. परभणी तालुक्यातील शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी रुपये तर पाथरी तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी रुपये असा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. तर ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. सोबतच अजून काही भागामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. ती अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. खानदेशामध्ये पूर्वहंगामी तूर लागवड पूर्ण. खानदेशामध्ये पूर्वहंगामी तूर लागवड पूर्ण झाली आहे. लागवडीमध्ये बऱ्यापैकी घट दिसत असून जळगाव जिल्ह्यातील लागवड सुमारे पाच हजार हेक्टरपर्यंत पोहोचले असल्याचे चित्र. पश्चिम विदर्भामध्ये हलक्या सरी. गेल्या काही दिवसांपासून ढगाळ हवामान असूनही समाधानकारक पाऊस झाल्यामुळे शेतकरी पेरण्याच्या अनुषंगाने चिंतेमध्ये असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता राज्यातील बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. सोबत पश्चिम विदर्भामध्ये देखील हलक्या सरींची शक्यता. प्रतीक्षेच्या छायेमध्ये निराशा, भाववाढीची आशा धूसर. सोयाबीन हळद उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये, भाववाढीची शाश्वती मिळणार, शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. प्रतीक्षेच्या छायेमध्ये निराशा, भाववाढीची शेतकऱ्यांना आता आशा पाहायला मिळत आहे. सोयाबीन आणि हळद उत्पादक शेतकरी आता चिंतेमध्ये पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांना आता दरवाढीची हमी कोण देणार असा देखील प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित केला जात असल्यामुळे शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. शेतकऱ्यांनो आधीच काळजी घ्या, अन्यथा करावी लागेल दुबार पेरणी. भरपूर पावसानंतरच पेरणीचा कृषी विभागाचा सल्ला पाहायला मिळत आहे. पेरणी करताना शेतकऱ्यांनी योग्य काळजी घ्यावी. पेरणी करताना शेतामध्ये पुरेशी ओल आहे की नाही ती देखील चेक करून राज्यातील शेतकऱ्यांनी पेरणी करावी असे आवाहन आता कृषी विभागाद्वारे शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. यंदापासून सुधारित पीक विमा योजना लागू. एकतीस जुलै आहे deadline. Farmer I D E पीक पाहणी यंदापासून आहे अनिवार्य. कृषी विभागाची माहिती शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत आहे. एक जुलैपासून शेतकऱ्यांना आता पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेता येणार आहे. पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची फसवणूक केली, तुपकरांचा आरोप. क्षेत्रीय व्यवस्थापकांना दिले निवेदन, आंदोलनाचा देखील इशारा पाहायला मिळत आहे. पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांची फसवणूक केली असा आरोप आता रविकांत तुपकर यांनी केला असून आता क्षेत्रीय व्यवस्थापकांना निवेदन दिले असून आंदोलनाचा देखील इशारा पाहायला मिळत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच तुमचा जिल्हा आणि तालुका देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणते अत्यंत महत्त्वाचे अपडेट आले की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत आता भेटूयात व्हिडिओमध्ये. धन्यवाद.